Breaking news. काल मध्यरात्री गोठेघर वाफे भातसा कॉलनी रोड शेजारी असणारी तीन ते चार दुकाने अज्ञात चोरट्यांनी फोडली. त्यात एक कोल्ड्रिंक्स, मेडिकल, दूध डेअरी यांचा समावेश. दूध डेअरीतून रोख रक्कम व काही साहित्य गेले चोरीला. मेडिकलचे शटर तोडतानाचे सीसीटीव्ही फुटेज आले समोर. अज्ञात चोरट्यांचा पोलीस कसून तपास घेत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन सरपंच गणेश कांबळी, सदस्य रमेश डिंगोरे यांनी केले आहे. शहापूर ब्रेकिंगसाठी संपादक VIJAY PILKAR, शहापूर.